कोणत्याही जाचक अटीशिवाय स्वयंघोषणापत्राच्या आधारे शैक्षणिक कामासाठी विद्यार्थ्यांना उत्पन्नाचे दाखले द्यावेत अशी मागणी भाजपच्या शिष्टमंडळानं केली आहे. राधानगरी तहसीलदार अनिता देशमुख यांना मागणीचं निवेदन देण्यात आलंय. दरम्यान या मागणीबाबत सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन तहसीलदार देशमुख यांनी दिलंय. विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामासाठी लागणारा उत्पन्नाचा दाखला स्वघोषणापत्राच्या आधारे देण्यात यावा अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करण्यात आली आहे. मागणीचं निवेदन राधानगरी तहसीलदार अनिता देशमुख यांना देण्यात आलं. पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष संभाजी आरडे आणि राज्य कार्यकारिणी सदस्य लहू जरग यांनी विद्यार्थ्यांना भेडसावणाऱ्या समस्या मांडल्या.
राधानगरी तालुक्यातील तलाट्यांनी उत्पन्नाचे दाखले देण्याचं बंद केलं आहे. त्यामुळे शैक्षणिक नुकसान होतं आहे, शैक्षणिक दाखले मिळत नाहीत. ही बाब माननीय तहसीलदारांच्या लक्षात आणून दिल्यानंतर माननीय तहसीलदारांनी शैक्षणिक दाखले कुठल्याही पद्धतीने अडवणार नाही असं सांगितलं आणि त्यांनी उत्पन्नाचे दाखले स्वयंघोषणापत्राच्या आधारे द्यायचं आज मान्य केले आणि उद्यापासून ते दिले जातील असं त्यांनी मला ग्वाही दिली आहे.
शैक्षणिक कामासाठी लागणारे दाखले जलदगतीनं द्यावेत अशी मागणी करण्यात आली. स्वयंघोषणापत्र घेऊन विद्यार्थ्यांना उत्पन्नाचे दाखले देण्यात येतील असं आश्वासन तहसीलदार अनिता देशमुख यांनी दिलं.